I News.
Baglan तालुक्यात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून डांगसौंदाणे परिसरातील विविध पिकांचे 100% नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार दिलीप बोरसे यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तालुक्यातील सुमारे 70,000 हेक्टर क्षेत्रावर कांदा लागवड करण्यात आली होती. या पिकांसाठी तब्बल 10 कोटी रुपयांचे कांद्याचे उळे बियाणे टाकण्यात आले होते. मात्र सततच्या पावसामुळे या सर्व रोपांचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. यासोबतच मका, सोयाबीन, नागली, वरई, बाजरी, भात, डाळिंब आणि द्राक्ष या पिकांनाही मोठा फटका बसला आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी तहसीलदार कैलास चावडे, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाने, तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले, मंडळ अधिकारी नितीन धोंडगे, तलाठी अजय खांडवी, सहाय्यक कृषी अधिकारी पाटील, ग्रामसेवक एकनाथ बोरसे यांच्यासह डांगसौंदाणे परिसराचा दौरा करून प्रत्यक्ष शेतातील पाहणी केली. या पाहणीनंतर आमदार बोरसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ 100% पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले.
आज आपल्या
साहेब, साहेब, एक मिनिट.
आपल्या baglan तालुक्यातील पूर्ण तालुक्यात गेल्या 4 दिवसापासून पावसाचं मोठं थैमान झालं होतं. त्या निमित्ताने आपल्या बरोबर आपल्या मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी केकान साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार चावडे साहेब, कृषी अधिकारी महादेव साहेब आणि मी स्वतः या परिसरात भेट देत असताना, जेणेकरून आपल्या तालुक्यात हा शेतीप्रधान तालुका असल्यामुळे आता प्रामुख्याने आपलं पीक मका होतं. मकाचं मोठं प्रमाणात नुकसान झालं आणि मका काढून पुन्हा पूर्ण शेतकऱ्यांनी पुन्हा कांद्याचं नवीन बियाणं आपल्या शेतामध्ये टाकलं. आपल्या baglan तालुक्याचा भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर 70,000 हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते आणि 70,000 हेक्टरवर कांद्याची लागवड केल्यामुळे आता बियाण्याची पूर्णपणे पूर्ण शेतकऱ्यांनी 70,000 हेक्टरवर ठिकठिकाणी उळ्याची पेरणी केली आहे. आणि खास करून 70,000 हेक्टरवर जवळजवळ माझ्या अभ्यासाने 4 ते 4.5 लाख किलो बियाणं सर्व शेतकऱ्यांनी रोखीचं घेऊन आपल्या शेतामध्ये टाकलं आहे. जवळजवळ 4 ते 4.5 टन कांदा बियाणं शेतकऱ्यांनी शेत जमिनीत टाकून आज त्याची अवस्था अशी झाली आहे, पूर्णपणे खराब झाला आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडे जो पैसा होता, 4 म्हणजे 4 टनाला एका, 10 कोटी, जवळजवळ 4-4.5 टनाला 10 कोटीचा पैसा आपल्या या baglan तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या खिशातून गेला आणि ते बियाणं पण वाया गेलं, बियाणं वाया गेलं, मका वाया गेला. त्या दृष्टिकोनातून माझी आणि सर्व शेतकरी भावांना माझी एकच विनंती आहे, आपल्याबरोबर सरकार खांद्याला खांदा लावून तुमच्या सुखात दुःखात 100% सहभागी आहोत. आपल्या तालुक्यातील अधिकारी माननीय तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी माले साहेब आणि आपल्या मालेगावचे अप्पर अधिकारी केकान साहेब हे पण आपल्याबरोबर आहेत. सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल, सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करतील. शासनाच्या वतीनं जो जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम शासकीय यंत्रणा आणि आमदार या नात्याने मी करेल, हा शब्द तुम्हाला देतो. धीर सोडू नका, हिंमतवान राहा, हेच या निमित्ताने सांगतो, थांबतो.
अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाने यांनी देखील क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून शासनाला अहवाल पाठवावा असे स्पष्ट आदेश दिले. तहसीलदार कैलास चावडे यांनी सप्टेंबरपूर्वी झालेले पंचनामे वगळता उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे सरसकट करण्यात यावेत असे सांगितले.
आज आपण डांगसौंदाणे परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी संयुक्तरित्या करत आहोत. मालेगावचे अपर जिल्हाधिकारी सन्माननीय केकान साहेब आपल्यासोबत आहेत, तालुक्याचे माननीय आमदार महोदय देखील आपल्यासोबत आहेत आणि तालुका कृषी अधिकारी, त्यांचे क्षेत्रीय कर्मचारी, मी स्वतः प्रातिनिधिक स्वरूपात या नुकसानीची पाहणी करत आहोत. baglan तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून सातत्याने अवकाळी पाऊस दिवसरात्र येत आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले हे दिसून येत आहे. विशेष करून कांद्याचे जे रोपं आहेत त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि काही शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे मक्याच्या पिकाचं देखील नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर सगळी पाहणी करून क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यापूर्वी सप्टेंबर महिन्यात ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि पंचनामे झालेले आहे ते शेतकरी वगळून उरलेले जे शेतकरी ज्यांच्या शेतामध्ये आजही पीक उभं आहे आणि ते या अवकाळी पावसामुळे बाधित झालेले आहे, त्या सर्व पिकांचे तातडीने पंचनामे करण्याचा आम्ही संयुक्तरित्या आदेश दिलेला आहे. ते पंचनामे तात्काळ सुरू होतील. तथापि माझी नागरिकांना विनंती आमच्या सर्वांचीच की अजूनही 1-2 दिवस पावसाचा इशारा आहे, त्यामुळे सर्व ठिकाणी आमचे प्रतिनिधी येतील, आमचे क्षेत्रीय कर्मचारी येतील, त्यांना सहकार्य करा आणि शासकीय नियमाच्या कक्षेतच, परंतु जिथे नुकसान झाले तिथं 100% त्या नुकसानीची दखल घेऊन पंचनामे करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे आणि त्या सर्व क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना आपले गावचे पोलीस पाटील, लोकप्रतिनिधी यांनी आपल्या ग्रामीण स्तरावर मदत करावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
संततधार पडणाऱ्या पावसामुळे कांदा चाळीत सडून गेला, मका शेतात कुजला आणि इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून नुकसानीबाबत वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासन सतर्क झाले आणि आता प्रत्यक्ष पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या दौऱ्यात डांगसौंदाणेचे सरपंच मोठाभाऊ सोनवणे, कैलास बोरसे, कैलास केल्ले, रावसाहेब सोनवणे, संजय देशमुख, भाऊसाहेब सोनवणे, महेश वाघ, तसेच भाजप तालुका अध्यक्ष शरद भामरे, प्रवीण पवार, गोकुळ पवार, अमोल खैरनार, दीपक वाघ, दीपक देवरे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
I News.